खरं तर प्रजासत्ताक दिन आणि त्यानंतर आलेल्या शनिवार रविवारच्या सलग सुट्ट्यांमुळे राज्यातल्या महामार्गांवर वाहतूक कोंडी पाहायला मिळते आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे तसंच जुन्या हायवेवरती सध्या मोठी वाहतूक कोंडी आहे. खालापूर टोलनाक्यावरती पुण्याच्या दिशेनं जात असलेल्या वाहनांच्या किमान एक ते दोन किलोमीटरच्या रांगा लागल्यात. शेडुंग टोलनाक्याजवळही वाहनांची गर्दी झाली आहे. तर तिकडे पुणे सातारा महामार्गावरती सुद्धा सकाळपासून वाहतूक धीम्या गतीने आहे. खेड शिवापूर टोलनाक्यावरती दोन ते अडीच किलोमीटरच्या रांगा पाहायला मिळतात. आपले प्रतिनिधी आशिष घरत सध्या आपल्या सोबत आहेत. आशिष, सध्याची काय परिस्थिती रस्ते वाहतुकीची एक्सप्रेसवेवरची?
ज्ञानदा, आज आजपासून पुढचे दोन दिवस आणि सुट्टी आहे आणि या तीन दिवसांच्या सुट्टीमुळे आज आज सकाळपासूनच मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी झालेली आहे. त्याचबरोबर या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरती जे खालापूर टोल नाका आहे या मार्गावरती सकाळी आठ वाजल्यापासून आतापर्यंत या मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी आहे आणि ही गर्दी कमी करण्यासाठी खालापूर टोल टोल नाक्यावरती ज्या पुण्याकडे जाणाऱ्या रूटवरती जवळजवळ सहा लेन्स आहेत, या एक्स्ट्रा लेन्स दिलेल्या आहेत आणि खालापूर टोल नाक्यावरती सकाळपासून मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी होती, ज्यामध्ये जवळजवळ एक ते दीड किलोमीटर वाहनांची रांग त्या ठिकाणी लागली होती. तर दुसऱ्या बाजूला जर मुंबई पुणा जुना महामार्ग जो आहे त्या महामार्गावरच्या शेडूल टोल नाक्यावरती पण मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी होती आणि त्या ठिकाणी सुद्धा पुण्याकडे जाणाऱ्या मार्गावर जवळजवळ एक किलोमीटरची रांग लागली होती. ज्ञानदा.
आशिष, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.